भाजपच का निवडला याचा अर्थ असा आहे, मी भाजप हा माझा सुरुवातीपासून जी सुरुवात राजकीय सामाजिक सुरू झाली ती भाजपपासूनच सुरू झाली. यशस्वी सुरुवात ही भाजपच्या सिम्बॉलवर मी नगरसेवक झालो होतो, म्हणून मी पुन्हा भाजपमध्ये आलेलो. आणि इथे येऊन जसा सुरुवात चांगली झाली होते तेव्हा शेवट पण गोड असला पाहिजे, म्हणून त्या दृष्टीकोनातून आम्ही या ठिकाणी आलो. कार्यकर्त्यांचं खूप हे होता, हुरा होता, आपण काहीतरी निर्णय घेतले पाहिजेत आणि सामाजिक किंवा लोकांना न्याय दिला पाहिजे, लोकांचे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे. आम्ही याला घर वापसी म्हणतो, मी घर वापसी पुन्हा केलेली आहे. आणि अजून आता आज तर सुरुवात झालेली आहे. आता तरी माझ्या घरात मी आलोय, घुसलो नाही, आलोय. आल्यानंतर मग एक एक जबाबदारी घराची मिळते आणि ती जबाबदारी देतील ती मी पेलण्यामध्ये किंवा घेण्यासाठी तत्पर असेल. जास्तीत जास्त जी जबाबदारी देतील पूर्णपणे लोकांना न्याय दिला जाईल, समाजाला न्याय दिला पाहिजे आणि अनेक जे काही प्रश्न पडले ते सोडवण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून केला जाईल. मी कधीही कुठल्या पक्षावर नाराज, कुठे जाताना नाराज झालेलो नाही. यापूर्वी सुद्धा मी अनेक वेळा गेलो, गेल्यापेक्षा ते अनेकांनी मला घेतलं त्या त्यावेळी. मधल्या काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी होते, त्यांनी मला बोलवलं, मी गेलो, सन्मानाने त्यांनी मला वागणूक दिली, त्यांच्याकडनं अनेक पदं मला मिळाली. मी त्या पदामध्ये ठाणे महापालिकेमध्ये 4 वेळा विरोधी पक्षनेता झालो, सिडकोचा डायरेक्टर झालो, MLC झालो. पुन्हा काही परिस्थिती निर्माण झाली का थोडं आपल्याला इकडे तिकडे करावं लागतं. पुन्हा इकडे बोलवणं आलं, तर तो आग्रहाचं बोलवणं होतं. मग इथे सुद्धा मी कार्यकर्त्यांच्या आणि समाजाच्या आग्रहा खातीर मी या ठिकाणी पुन्हा आलो आणि त्यांना इथे येऊन न्याय देऊ शकतो म्हणून या ठिकाणी शेवटी सत्तेतनं सत्तेचा वापर करून समाजाला न्याय द्यायचा असतो.
सर्वच पक्ष सर्वच पक्षांचा
भोगायची नसते. नाही, हे तुमचं मत आहे, हे मला स्वतःलाच पसंत नाही, म्हणजे पटतच नाही. महापालिकेच्या निवडणुकीत मला काय साध्य करायचं आहे? आमदारकीच्या निवडणुका 29ला, खासदारकीच्या निवडणुका 29ला आहेत. त्यामुळे एक कार्यकर्त्यांचा ओरा होता, कार्यकर्त्यांची मानसिकता होती की आपण बीजेपीमध्ये गेलं पाहिजे. राष्ट्र राज्यावर युतीचं सरकार आहे, त्याच्यामध्ये CM साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, अत्यंत लोकप्रिय आहेत, विकास प्रमुख आहेत.
विकासाच्या माध्यमातून लोकांना लोकांना जिंकण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक माध्यमातून अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्रात, ते सोडवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून असं वाटलं का या भागामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित, ते सोडवण्यासाठी मी या ठिकाणी आलो. आणि एक मला घरात घेतल्यासारखं मला आनंद झाला आणि प्रेमाने घेतलं, घ्यायचं म्हणून घेतलं नाही. सर्व बाबीची माहिती घेऊन त्यांनी मला या ठिकाणी प्रवेश दिला.